नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, जे दुधाळ जनावरे आहेत त्यांचे फॉर्म भरणे सुरू झाले आहेत. तर काल मी एक व्हिडिओ बनवला होतो, ते NTC लोकांसाठी ती योजना होती. आज मी तुम्हाला सांगणार आहे SC किंवा आदिवासी लोक जे आहेत त्यांच्यासाठी फॉर्म कसं भरायचा आणि त्यांचीसुद्धा योजना सुरू झालेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, यांच्यासाठी जी योजना आहे, जी अनुसूचित जाती व आदिवासींकरिता आहे, ती ऑफलाईन पद्धतीची आहे. कालची मी जे सांगितलं होतं जे NTC लोकांसाठी ते ऑनलाईन पद्धतीचं होतं. हा अर्जाचा नमुना आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सर्व माहिती दिलेली आहे. आता अर्जाचा नमुना तुम्हाला कुठे मिळणार, तर लक्षात घ्या, माझा निमो यूट्यूब चॅनल आहे, सॉरी निमो ॲप आहे. तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊ शकता आणि इथे सर्चवर बटन मारा आणि इथे फक्त निमो लिहा, निमो सर्च मारा. तुम्हाला मी याचं वेबसाईटची ॲपची लिंकसुद्धा तुम्हाला देऊन देईल, त्याच्यावर तुम्हाला सांगून देतो याची प्रोसेस. मोर रिझल्टवर क्लिक करा, खाली खाली गेल्यानंतर थोडं इथे तुम्हाला दिसेल बघा, या पद्धतीचा लोगो असला का याला तुम्ही इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर साइन अपचा खाली ऑप्शन येईल, क्रिएट अकाउंट, अकाउंट बनवून घ्या. अशा पद्धतीचं तुम्हाला डिस्प्ले दिसेल. डिस्प्ले दिसल्यानंतर इथे वरतीच तुम्हाला स्लाइड होताना दिसेल. इथे भरपूर अशा योजनांचे तुम्हाला PDF किंवा नवीन योजना फॉर्म भरायचे दिसतील. याच्यामध्येच थोडं त्याला साईडला केले का दुधाळ गाई म्हशी योजना, अप्लाय नाववर क्लिक करा. अप्लाय नाववर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा फॉर्म येईल. हा आहे 10+1 शेळी गट योजना आणि कोणासाठी आहे, जिल्हास्तरीय अनुसूचित जाती आदिवासी व आदिवासी क्षेत्राबाहेरील आदिवासी योजनेसाठी हा नमुना आहे आणि त्यांच्यासाठी योजना आहे. आता ही जी योजना आहे ही 10 शेळ्या व एक बोकड आहे. त्याच्यामध्ये इथे फोटो चिपकवायचा आहे. तुम्हाला इथे तुमचे नाव वगैरे ॲड्रेस वगैरे लिहून घ्यायचं आहे. खाली जे टिक आवश्यक आहे ते टिक मार्क करून घ्या. संकरित गाई जे आहे ते 4, गावठी गाय 5 आणि शेतीकाम ओटकामाचे बैल 6 असं याचं तपशील दिलेला आहे. ते तुम्ही बघू शकता, ते पद्धतीनं बघून लिहून घ्या. याला डॉक्युमेंट जे तुम्हाला लागेल सातबारा आवश्यक आहे, त्याच्यामध्ये पूर्ण वाचून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला खाली इथे डॉक्युमेंट दिसतील, हे डॉक्युमेंटची लिस्ट आहे, बरोबर वाचून घ्या.
डॉक्युमेंट्स काय लागणार? फोटो ओळखपत्राची सत्यप्रत म्हणजे आधार कार्ड, दारिद्र्य रेषेखालील असल्याचा दाखला म्हणजे BPLचा दाखला, सातबारा नमुना 8 लागेल आणि ग्रामपंचायतचा नमुना 8 सुद्धा लागेल. प्रशिक्षण घेतले असल्यास त्याचे प्रमाणपत्र लागेल, जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट लागेल. हे सगळे आवश्यक आहेत. त्याच्यानंतर बचत गट जर तुम्ही सदस्य असल्यास त्याचा प्रमाणपत्र लागेल, जर नसेल तर काहीच नाही. तुमच्याकडे जर स्वरोजगार प्रमाणपत्र ते तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं असेल, जे आता महास्वयंमध्ये होत आहेत, एम्प्लॉयमेंट कार्ड म्हणतो आपण पहिले, तेवाला सर्टिफिकेट ते सुद्धा तुम्ही जोडू शकता, जे स्वयंरोजगार आहे त्यांच्यासाठी आहे. आणि अपत्याचा दाखला तो ग्रामपंचायतचा, हा तुम्ही जोडून याला तुमच्या पंचायत समितीमध्ये नेऊन द्यायचा आहे. इथे तुम्हाला अर्जदाराची सही आहे आणि हे डॉक्युमेंट जोडायचे आहेत. त्याच्यानंतर दुसरा अर्ज आहे जे तुम्ही बघू शकता, हे बंधपत्राचा नमुना आहे, याची सुद्धा प्रिंट काढून तुम्हाला त्याच्या खाली इथं साईन मारायचं आहे आणि पशुधन विकास अधिकारी यांच्याकडे जमा करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे 2 दुभत्या जनावरांचे गट वाटप, हे सुद्धा अनुसूचित जाती आणि आदिवासीसाठी आहे. याच्यामध्ये फोटो चिपकवायचा, ते जे आता पद्धतीने सांगितलं आहे ते. त्याच्यानंतर इथे तुमच्याकडे किती संख्या ते लिहा, संकरित गायी आहेत का, गावठी गायी आहेत का, शेतीकाम ओढण्याचे बैल आहेत का ते लिहून घ्या, किंवा म्हशी आहेत का, शेळ्या आहेत का, मेंढ्या आहेत का, ते संख्या तुम्हाला लिहायचा, घरी आहेत का ते. त्याच्यानंतर इथे पूर्ण लिहून घ्या. याला सुद्धा डॉक्युमेंट तेच लागणार आणि इथं साईन आणि खाली ते आयुक्त पशुसंवर्धन त्यांची साईन, अशा पद्धतीने याला सुद्धा बंधपत्राचा नमुना 4 आहे. याच्यामध्ये तुम्ही वरती माहिती लिहून घ्या. 75% अनुदानावर ही योजना आहे, बघून घ्या, पूर्ण वाचून घ्या. 3 वर्ष अगोदर जर त्याच्यानंतर 3 वर्ष अगोदर जर तुम्ही या योजनेचा लाभ घेतला असेल तर ते पुन्हा लाभ घेऊ शकणार नाही किंवा पुन्हा फॉर्म भरू शकणार नाही. हे सगळं तुम्ही वाचून घ्या आणि खाली साईन मारा. त्याच्यासोबतच तुम्हाला साक्षीदाराची सुद्धा 2 साक्षीदार, त्यांचे नाव आणि पत्ता लागेल आणि त्यांचे सुद्धा साईन लागेल. अशा पद्धतीचा फॉर्म आहे. याला डाउनलोड करण्यासाठी या इथे तुम्हाला चिन्ह दिलेलं आहे, याच्यावर डाउनलोड करा आणि कोणत्याही कॅम्प्युटरवरून प्रिंट काढून घ्या. असा फॉर्म भरा आणि फॉर्म भरून पंचायत समितीला देऊन द्या. तुमचं जेव्हा केव्हा नाव लागेल तेव्हा तुम्हाला ग्रामपंचायतमधून सांगण्यात येईल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्त फॉर्म भरतील आणि योजनेचा लाभ घेतील. आणि सबस्क्राईब करायला मित्र विसरू नका आणि ॲपसुद्धा इन्स्टॉल करून ठेवा, याच्यामध्ये भरपूर अशी माहिती आहे, तुम्हाला भरपूर योजना लाभ मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.